नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, बांधकाम कामगारांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. बांधकाम कामगारांना शासनातर्फे अत्यावश्यक संचाचा पुरवठा केला जातो. या अत्यावश्यक संचामध्ये याआधी काही कमी वस्तू दिल्या जायच्या, पण आता या अत्यावश्यक संचामध्ये आपल्याला 10 वस्तूंचा पुरवठा केला जाणार आहे. आणि ही अत्यावश्यक संच पुरवठा योजना जी आहे ती आता सुधारित पद्धतीने राबवण्यासाठी शासनाने मंजुरी देखील दिलेली आहे. त्यासाठी नवीन शासन निर्णय देखील निर्गमित केलेला आहे. तर आता या सुधारित अत्यावश्यक संच पुरवठ्याच्या योजनेमध्ये आपल्याला कोणकोणत्या 10 वस्तू दिल्या जाणार आहेत, त्यासाठी जे अटी शर्ती नेमक्या काय आहेत याविषयीची सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, दिनांक 18 जून 2025 रोजी उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबत. तर प्रस्तावनेमध्ये काय म्हटलेलं आहे पहा. राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी करण्यात येत असून त्यांना मंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांचे लाभ दिले जातात. त्या अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत राज्यातील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांकरिता अत्यावश्यक संच पुरवणे या योजनेस संदर्भदिन क्रमांक 5 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली होती. मंडळांतर्गत बांधकाम कामगारांकरिता आवश्यक संच वाटप ही यापूर्वी सुरू असलेली योजना शासनाच्या संदर्भ दिन क्रमांक 6च्या पत्रान्वये संपुष्टात आली आहे. तदनंतर मंडळांतर्गत नोंदीत सक्रिय म्हणजे जीवित बांधकाम कामगारांना वितरित करावयाच्या सुधारित अत्यावश्यक संच योजना सुरू करण्यास मंडळाच्या दिनांक 26 मार्च 2025 रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला आहे. तसेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने नोंदणीकृत बांधकाम कामगारांकरिता सुधारित अत्यावश्यक संच वाटपासाठी तांत्रिक समिती गठीत करण्याबाबत संदर्भ क्रमांक 8 येथील पत्रान्वये शासनास प्रस्ताव सादर केला होता. त्यास अनुसरून शासन संदर्भ क्रमांक 9च्या पत्रान्वये मंडळाकडील नोंदणीकृत बांधकाम कामगारांकरिता सुधारित अत्यावश्यक संच वाटपासाठी सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तांत्रिक समिती गठीत केली आहे आणि त्या अनुषंगाने सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांनी संदर्भ क्रमांक 10च्या पत्रान्वये मंडळाने बांधकाम कामगारांकरिता सुधारित अत्यावश्यक संच वितरण योजनेबाबत केलेला ठराव आणि मंडळाकडील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांकरिता वितरित करावयाच्या सुधारित अत्यावश्यक संच पुरवठा योजनेस मान्यता मिळण्याबाबत प्रस्ताव शासनास सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवणे या सुधारित योजनेस प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याबाबत शासन पुढील प्रमाणे आता निर्णय घेत आहे. त्यामुळे मित्रो, आता शासनाने बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवण्यासाठी सुधारित ही योजना जी आहे आता राबवण्याचं ठरवलेलं आहे. आता शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे, तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवणे या सुधारित योजनेस खालील अटींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. आता कोणकोणत्या अटी शर्ती या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत, नेमक्या काय आहेत पहा. तर मंडळाकडील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. तर लक्षात घ्या, तुमच्याकडे बांधकाम कामगार असल्याचं स्मार्ट कार्ड असणं आवश्यक आहे, म्हणजेच तुम्ही बांधकाम कामगार असल्याची नोंदणी असणं गरजेचं आहे, ते देखील सक्रिय असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला अत्यावश्यक संच जो आहे तो पुरवला जाणार आहे, या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. या पात्रताधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार आयुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच पुरवण्यात यावा. मित्रो हो, तुम्ही जर सक्रिय नोंदीत बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर तुम्हाला अत्यावश्यक संच जो आहे तो पुरवला जाणार आहे. आता मंडळांतर्गत पात्र बांधकाम कामगारांना पुरवठ्याच्या अत्यावश्यक वस्तू संचामध्ये खालील वस्तूंचा समावेश असावा. आता कोणकोणत्या वस्तूंचा अत्यावश्यक संचामध्ये समावेश असणार आहे, तर या ठिकाणी वस्तूंची नावं दिलेली आहेत. 10 वस्तू आपल्याला या अत्यावश्यक संचामध्ये मिळणार आहेत. कोणकोणत्या वस्तू आहेत पहा, तर नंबर 1 पत्र्याची पेटी, नंबर 2 प्लास्टिकची चटई, नंबर 3 धान्य साठवण कोठी म्हणजे 25 किलोची धान्याचा डबा, त्यानंतर धान्य साठवण कोठी 22 किलो, त्यानंतर बेडशीट, त्याचबरोबर 6 नंबर आहे चादर, 7 नंबर ब्लँकेट, 8वं जी वस्तू आहे ती म्हणजे साखर ठेवण्यासाठीचा डबा 1 किलोचा, त्यानंतर 9वी वस्तू आहे चहा पावडर ठेवण्यासाठीचा डबा 500 ग्रॅमचा, त्यानंतर 10वी वस्तू आहे वॉटर प्युरिफायर, 18 लिटरचं जे वॉटर प्युरिफायर आहे ते देखील तुम्हाला या अत्यावश्यक वस्तू संचामध्ये दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारे अत्यावश्यक वस्तू संचामध्ये आपल्याला या 10 वस्तू आता दिल्या जाणार आहेत. तर मित्र हो, खाली ज्या काही 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 अटी दिलेल्या आहेत, ह्या ज्या अटी आहेत ह्या कार्यालयीन कामकाजासाठीच्या आहेत. तर अशा प्रकारे मित्र जे आता नोंदीत सक्रिय बांधकाम कामगार आहेत या बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच जो आहे तो पुरवला जाणार आहे. यासाठीची योजना जी आहे ती सुधारित पद्धतीने राबवली जाणार आहे. त्यासाठी शासनाने हा नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि या अत्यावश्यक संचामध्ये आता या नवीन 10 वस्तूंचा समावेश करण्यात आलेला आहे.
तर आपल्याला जर यासाठी अर्ज करायचा असेल तर आपण आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जे कामगार सुविधा केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया जी आहे ती लवकरच सुरू केली जाईल. तर मित्रो, या संदर्भातील पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी या संदर्भातील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.